ना चावा ना.
गुणयलो गुणयलो.
धरता रे.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार, कसल्या भिंती, कसलं घरट, कसला हा संसार. कापरा वारा बेभान, सारखा घाली थैमान. जगण्याच्या या वाटवरती दैवाचे बिवार. झालं बंद आता देवा, कसला र आधार. चालून थकलं पाऊल आता, थांबत मनात समद काही. ऊन ऊन झालं झाड पाखराच, सावली कुठच आज नाही. वनव्याच्या ज्वालांनी घेरल्या दिशा, ठिणग्यांनी सावल्या पेटल्या जशा. जगणं मरणाचा अवतार.
तर आज मित्रांनो दुसऱ्या गावात आलो आहे दादाच्या मित्रांकडं स्पेशल खेकडे पकडायला. काय भेटतं तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मधून. मित्रांनो हे बघा, पहिलीच भेटली. सारखो धर मरे बियाल्या बशी गाल पिशवे.
हा बघा तो मित्र.
<laughs>
मित्र म्हणू नका, तो सगळे लायतलो.
म्हाजेर आनी भंय घालू कशी आतां.
घे.
हांवें फर्स्ट टायम पिशवी धरता. म्हाका पिशवी धरून ही पळय, ही पळय, हेज्या पोंदा एक आहा.
ही पळय, ही पळय, केदी आहा पळय.
खंय
ही गेली वयर, ती हाडून गेली. ही पळय, वयर गेली, वयर गेली. ही पळय, ही पळय. ही पळय, आनी एक आहा, राव राव. पेटून रावला बापाय.
तर मित्रांनो, दादा आमका कुर्ल्या धरतो.
हा बघा, पिशवी धरून साईनाथने घालवली.
आता मरे असं असं फातर पडती जाते का? ही केदी आपो फातरा ना.
वेदल्या हे घाल, तलवार घाल.
हे घाल ना राव.
अरे साईनाथ साई तो प्रोफेशनल रे धरू. रड घे मरे बाई.
मित्रांनो ही बघा.
आता बघ, आता सारखी व्हिडिओ काढले
काढ ते तोंड दाखय, तोंड दाखय.
खंय रे
घाल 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 इथून त्या पिक्याचे बोनार जाला
खंय रे
तिका पयली धर. साईनाथ दीपा हांगा हिका धर.
खंय रे?
खंय हांगा हिका गुण्याक लावलेला
बोनर न्हू
इपा हांगासर एक हा.
हो अजी साईनाथ धर चावा धावता
हे बघ बघ केदी आवड.
धर रे.
ए ढोर ढोर काय करता?
वेदलो तुका म्हटल्यार हांव धरता.
इपा हांगासर एक हा पोना
हातीन धरल्या.
ना.
दोन मिनटां राव कित्याक सांग, हें उदक निवळ जाना, कळचें ना सायडीक गेलें मातसो राव. पिक्यालो डीम जालो मोटी हो.
अरे रांडेच्यान चपलाक धर.
ही बघा वेदांतला पण एक भेटली.
डीम जालो.
दादा घाल पोना घाल.
धर रे वचाना ही पळय इली.
हा
पांय धर, पांय धर.
कांडो
चडू
हे येत ना जाले रे. हात दिसता ना रे. ते बरं वयर हाडली तिका. हे धर
मोबाईल कडन.
धरू.
केली घालू.
तशी उकल आणि माझ्या बाहेर तोंड
ह्या बाये थोडी पिशवी.
ही बघा अजून एक भेटली. ही बघा दादाने एक पकडली.
या चपलाचा फायदो. ते आता माझ्या चपलाक चावा पावती ना
धर पिक्या.
सोडशेच बीन ना चावा ना
चावतली गुण येयलो गुण येयलो.
धरता रे सोडू.
सोड. हम्म. गांडो बी आता.
जांगो खंय पावयलो पळय मरे तुमी. ही पळय पाणी काय वेदांत हांव धर. पांय कडेन पांय कडेन अदो हात घाल तो दांगे वयले हिंडा न्हू कळ्ळी.
मित्रांनो हे बघा अजून एक पाया खालची. ही पळय ही घे घे.
बेश्टी का मोठी मोठेली ना तेतली ना.
चप्पल तोडता.
दिसता माझ्या तशें न्हू तूं खातलो.
दादा ती हांव मारता.
<laughs>
बाय.
अरे मारा बेगीन
मार मार, चल चल बेगीन मार मार मार. अरे मरंग ना तो, मार मार, अरे मार.
हांगा दी, हांगा दी, हांगा दी.
आता मेलो मेलो रे मेलो रे आता.
धर धर काका धरू.
तर मित्रांनो दादा हिला पकडतो. हे बाई अबे आता मी बाईका बाहेर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. चाल पयली मग उडो त्या का बरा का चाललो. ये अबो उरला उरला वयर काडचे हांवें उरलो गेलो ना.
टेक्नॉलॉजी.
धरून काय आणले काय पिका मदत केली धरलो पिका
मोड मोड.
हे मार तेका ना पोरपोळा काडचे मग उडयशा.
ए ना. अरे येल्या मरे आणि हेजेर दवरल्या.
मित्रांनो मासो बघा केदोसो आसा आनी ताका फांदयो कितक्यो घातल्या बघा त्याच्या तोंडान. एकदा पोळो नशिबान असलो म्हणून गावलो तरी हे हरामी फकाणात करता. मित्रांनो हे बघा एक टोकी भेटली आणि हा बघा माका लायता धर बोट घालून दाखव. हा बघा मित्रांनो याला चिखला असा म्हणतात, मरल. खेकडे पण भेटले आहेत ते ते बघा पुढे घेऊन चालले आहे. आणि मी आणि दादा पाठीमागं.
थांबा उभे मग तू
हे बघा एवढे भेटले.
एवढे नाही अजून आहेत.
मित्रांनो ही बालदी घेण्या अगोदर त्याने ती घेतली होती चांगली बालदी. त्याच्या आईने त्याच्यावर दोन थापटा मारली, नंतर ही घेतली. ही बघा.
बरी बालटी घेतो म्हणून.
आणि मासे पण भेटले आहे.
मासे दाखय मरे.
येथे पाच चप्पल घालून कसा काढतो तो. मित्रांनो एक काळुंदर भेटला आहे. ते दाखव रे.
धर धर बाई काठी.
घाल.
कोण पासा रे अबे कवळो
धरताय का?
परत परत भरून घेवचो पडा.
अरे मार.
मार ते तसलेर मार तसले.
मार मरे. ए, मार मरे.
ना रे, तितको धक्को लागोंक तुका. तकली फुटोन वचोंक जाय. हा, आत्तां कसो बसलो आनी घाल.
आता घरी जातो. झालं आमचं फिरून.